हा आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपला हा नाश्ता किती मस्त कुरकुरीत बनलेला आहे. तर आज आपण पत्ताकोबीचा अगदी नवीन असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. जर तुम्ही पत्ताकोबी खात नसाल तर ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करून पहा. एक वेळा कराल तर सगळेच तुम्हाला ही रेसिपी परत परत करायला लावतील. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पत्ता कोबीपासून मस्त कुरकुरीत असे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. बनवायला खूप सोपे, झटपट, अगदी दहा मिनिटात घरच्या साहित्यात ही रेसिपी तयार होते. तुम्ही हे वडे मुलांच्या टिफिनमध्ये किंवा दोन पाहुणे घरी आल्यावर त्यांना खायला देऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला पत्ता कोबीचे वडे करण्यासाठी इथं मी पत्ता कोबी घेतलेली आहे. तर ही साधारण अर्धा किलो पत्ता कोबी आहे, पण मी एवढी पत्ता कोबी टाकणार नाही आहे, तर अर्धीच पत्ता कोबीचा वापर मी इथं करणार आहे. तर आता अगोदर मी अर्धी पत्ता कोबी कट करून घेतली आहे आणि तिला आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर कोबी बारीक कट करण्यासाठी अशी मधोमध तिला कट करायचा आणि अशी बारीक चिरून घ्यायची. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, जेवढी तुम्हाला बारीक करता येईल तेवढी ही पत्ताकोबी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी अजून हिला थोडीशी बारीक कट करून घेणार आहे. तर आता बघा, ही बारीक कट करून झालेली आहे आणि मी तिला थोडीशी मोकळी करते. आता मी तिला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि तिला निथळत ठेवून तिचं पाणी सगळं काढून घेणार आहे आणि मग तिला मी मोजून घेणार आहे. तर आता बघू शकता, इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि पत्ताकोबी व्यवस्थित स्वच्छ धुवून तिला पूर्णपणे निथळून घेतलेली आणि दोन कप एवढी मी पत्ताकोबी घेतलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पत्ताकोबी घेऊ शकता. नंतर इथं मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे. आता इथं मी एक मध्यम आकाराचा किसलेला कच्चा बटाटा घेतलेला आहे. त्याची साल काढून घेतलेली होती आणि किसणीने त्याला किसून घेतलेलं होतं. नंतर त्याला स्वच्छ धुवून त्यातील सगळं पाणी काढून टाकलेलं होतं. आता इथं मी दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा यांचा ठेचा करून घेतलेला होता आणि आता तो मी दोन चमचे टाकून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर इथं मी एक चमचा शोपा जाडसर कुटून घेतलेल्या होत्या, ते टाकून घेतलेले आहेत. नंतर एक चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा जाडसर कुटून घेतलेले धने घेतलेले आहे. नंतर अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे टेस्ट फार छान येते. नंतर अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घेतलं तरी चालेल. नंतर शेवटी आपण दोन चमचे पांढरी तीळ टाकून घेणार आहोत. तीळमुळे वड्यांना फार छान टेस्ट येते आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कोबीमध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे, म्हणजे सगळे मसाले कोबीमध्ये व्यवस्थित लागले पाहिजे. आता शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे ह्या वड्यांना खूप छान टेस्ट लागते, खूप छान लागतात वडे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची कोथिंबीरला तुम्ही पीठ टाकल्यानंतरही शेवटी कोथिंबीर टाकू शकता, पण मी पीठ टाकण्या अगोदरच टाकून घेतलेली आहे. आता आपलं वड्यांसाठीचं पत्ताकोबीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण त्यामध्ये पीठ टाकून घेणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर रवाही टाकून घेणार आहोत. तर त्याचं प्रमाण बघूया. तर इथं मी दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. नंतर दोन मोठे चमचे रवा घेतलेले आहे. आपले जे वडे आहेत ते मस्त कुरकुरीत होतात. नंतर इथं एक कप मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला एवढं टाकायचं नाही, तर सुरुवातीला मी पाच चमचे टाकून घेते. तर आपण थोडं थोडं करत बेसन पीठ टाकून घेणार आहोत. जेवढं कमी बेसन पीठ आपल्याला टाकता येईल तेवढं कमी टाकायचं, म्हणजे वडे खूप छान लागतात. आणि जेवढं कोबीला पाणी सुटलेलं असते त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. आता सुरुवातीला मी चमच्याने व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आणि नंतर हाताने हे व्यवस्थित चोळून व्यवस्थित एकजीव करते, म्हणजे हे आपलं पीठ व्यवस्थित भिजलं जातं. आता मला हे थोडंसं पीठ यामध्ये कमी वाटतंय, तर त्यासाठी इथं मी अजून दोन चमचे बेसन पीठ टाकून घेते. तुम्ही बेसन पीठऐवजी कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालेल. आणि अजून एक गोष्ट, यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही टाकून घेऊ शकता जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर. आता बघू शकता आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि या पद्धतीचंच आपल्याला मिश्रण हवं, जास्तही सैलसर नको किंवा कोरडंही नको. आता बघा आपलं हे जे वड्यांसाठीचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ते वड्यांच्या मिश्रणाला ते वरतून लावून घेते आणि थोडंसं हातालाही लावून घेतलेलं आहे, म्हणजे वडा तयार करताना हाताला ते मिश्रण चिकटत नाही. आता बघा मी थोडासा गोळा घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार हा गोळा घेऊ शकता, म्हणजे लहान मोठ्या साईजचे जसे वडे तुम्हाला करायचे असेल तसे. आता मी दुसऱ्या हातालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर असा वडा बोटांवरती थापून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये या पद्धतीचा वडा तयार करून घ्यायचा आहे. मी जास्त असे जाडसर वडे तयार करत नाही, तर असे थोडेसे बारीकच वडे तयार करते, म्हणजे छान कुरकुरीत होतात. आणि तुम्हाला जर थोडे गुबगुबीत वडे हवे असतील तर थोडंसं जाडमध्येच हे वडे थापून घ्यायचे. आता मी दुसरा वडा थापून दाखवते. तर इथं बघू शकता थोडंसं हे जे मिश्रण आहे ते सैलसरच असतं, जास्त असं कोरडं वगैरे नसतं. तर हे बघू शकता. आणि हे वडे थापताना जरा पटापट थापायचे, नाहीतर ते जास्तच सैलसर होत चालतं. आता बघा मी दुसरा वडाही थापून घेतलेला आहे. तुम्ही असे दोन तीन वडे थापून लगेच तळू शकता किंवा मग एक एक वडा थापून तो तेलामध्ये सोडून घेऊ शकता. तर हे बघा आता मी तिसरा वडाही असा थापून घेतलेला आहे आणि इथं तीन वडे तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीचेच आता मी थोडेसे वडे थापून घेतलेले आहे आणि आता मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. तर आता बघा तेल गरम करत असताना एकदम कडकडीत गरम करायचं, म्हणजे हे वडे छान मस्त असे तयार होतात. वडे आपले तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची, म्हणजे मंद आचेवर हे वडे व्यवस्थित कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत ते छान तळले जातात.
वडे टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटांनंतरच आपल्याला त्याला झारा लावायचा आहे, तोपर्यंत त्यांना अजिबात पलटवायचं नाही, नाहीतर ते वडे झाऱ्याला चिकटू शकतात आणि ते तुटू शकतात. तर बघू शकता आता आपले वडे मस्त असे उलटपलट करून तळले जात आहेत आणि मी हे मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित हे वडे तळून घेते. तर बघा आता त्यांना किती छान रंग आलेला आहे, एकदम गोल्डन रंग आलेला आहे त्यांना आणि याच रंगावर यांना मस्त असे तळून घ्यायचे. तर बघा आता आपले वडे मस्त तळले गेलेले आहेत आणि त्यांना मी एका झाऱ्यावर काढून घेते आणि थोडेसे त्यांना असे निथळून घ्यायचे आणि मग काढून घ्यायचे. आता मी दुसरी बॅचही टाकून घेतलेली आहे. तर तिलाही मंद आचेवरती व्यवस्थित दोन्ही बाजूने उलटपलट करून तळून घ्यायचं आहे आणि नंतर काढून घेते. तर बघा किती छान दिसत आहेत आपले वडे, एकदम छान क्रिस्पी आलेले आहे आणि आतून सॉफ्ट असे तयार झालेले आहे. तर बघा आता याच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत आणि मस्त वरतून क्रिस्पी आलेले आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत. आता मी तुम्हाला एक वडा दाखवते. तर बघा वरतून अजिबात तेलकट वगैरे नाही किंवा आतूनही तेलकट नाही, तर एकदम मस्त असे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे वडे दोन पाहुणे घरी आल्यावर अगदी दहा मिनिटात तयार करू शकता. आणि मी एका प्लेटमध्ये हे वडे सगळे सर्व करून घेतलेले आहे आणि त्यासोबत टोमॅटो केचपसुद्धा सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही हिरव्या चटणीसोबतही हे वडे खाऊ शकता, खूप छान लागतात. आता मी तुम्हाला एक वडा दाखवते. तर बघा एकदम मस्त असे क्रिस्पी झालेले आहे आपले वडे. मी तुम्हाला सुरुवातीलाच याचा आवाज ऐकवलेला होता. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा एकदम पटकन तुटतो, अजिबात चिवट किंवा चिकट झालेला नाही, तर एकदम मस्त क्रिस्पी असा वडा तयार झालेला आहे आणि झटपट तयार होतो. लहान मुलांनी काही खाण्याचा हट्ट केला किंवा ते कोबी खात नसतील तर तुम्ही असा वेगळ्या पद्धतीचा हा नाश्ता तुम्ही त्यांना देऊ शकता आणि त्यांना अजिबात कळणार नाही यामध्ये कोबी टाकलेली अशी, आणि शंभर टक्के सांगते त्यांना खूप आवडेल. आणि तुम्ही प्रवासात देखील हे वडे तयार करून घेऊन जाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्येही वडे देऊ शकता. तेव्हा तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने एक वडा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.